एक किंवा दोन नाही, गिलने तोडले हे पाच मोठे रेकॉर्ड्स. दहाव्या कसोटी शतकाने बदलला सर्व इतिहास. तर जेव्हा एखादा फलंदाज शानदार फॉर्ममध्ये असतो तेव्हा त्याच्यासमोर मोठमोठे रेकॉर्डसुद्धा छोटे दिसू लागतात. काहीतरी तसेच शुभमन गिलसह घडत आहे. त्याने वेस्ट इंडिजविरुद्ध नाबाद एकशे एकोणतीस धावांची पारी खेळत अनेक रेकॉर्ड मोडले आहेत. ही शुभमन गिलच्या मागील बारा कसोटी सामन्यातील पाचवी शतकीय पारी आहे आणि तेही कर्णधार म्हणून. गिलच्या शतकीय खेळीमुळे टीम इंडियाला पहिल्या डावात पाचशे अठरा धावांपर्यंत पोहोचता आले आणि भारताने पाचशे अठरा धावांवर आपला डाव घोषित केला. शुभमन गिलने याच वर्षी कर्णधार झाल्यानंतर पाच शतकीय सामने खेळले आहेत. एका भारतीय कसोटी कर्णधाराने एका वर्षात सर्वाधिक शतक करण्याच्या बाबतीत त्याने विराट कोहलीची बरोबरी केली आहे. विराट कोहलीने दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरामध्ये कर्णधार म्हणून प्रत्येकी पाच पाच शतके केली होती. सचिन तेंडुलकर यांनी कर्णधार म्हणून चार शतके मिळवलेली आहेत. तर घरच्या मैदानावरील कसोटी सामन्यात शुभमन गिलचा कसोटी करिअरमधील सर्वोच्च धावसंख्या ही आहे. याआधी भारतातील मैदानावर त्याचा सर्वोच्च वैयक्तिक स्कोअर एकशे अठ्ठावीस धावा होता. तो त्याने दोन हजार तेवीसमध्ये ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलियाविरुद्ध साधला होता. आता त्याने स्वतःचा हा रेकॉर्ड मोडत एकशे एकोणतीस धावा केल्या आहेत. तर शुभमन गिल वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये सर्वाधिक धावा करणारा भारतीय फलंदाज ठरला आहे. त्याच्याकडे आता दोन हजार आठशे सव्वीस धावांचा विक्रम आहे. गिलने रिषभ पंतला मागे टाकले आहे. त्याने आतापर्यंत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये दोन हजार सातशे एकतीस धावा केल्या होत्या. रोहित शर्मा दोन हजार सातशे सोळा धावा आणि विराट कोहली दोन हजार सातशे सतरा धावा सह या यादीत चौथ्या क्रमांकावरती आहेत. तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या इतिहासात कर्णधार म्हणून सर्वाधिक शतक करण्याच्या बाबतीत शुभमन गिलने बाबर आझम आणि रोहित शर्मा यांनाही मागे टाकले आहे. आता डब्ल्यू टी सीमध्ये गिलच्या नावावर पाच शतके आहेत. तर रोहित शर्मा आणि बाबर आझम यांनी कर्णधार म्हणून प्रत्येकी चार चार शतके केली होती. सर्वाधिक शतकांचा रेकॉर्ड जो रूटच्या नावावर आहे. त्याने कर्णधार म्हणून डब्ल्यू टी सीमध्ये आठ वेळा शंभर धावाचा टप्पा गाठला आहे. तर शुभमन गिलने एका वर्षात सर्वाधिक कसोटी शतक करण्याच्या बाबतीत सुनील गावस्कर आणि विराट कोहली यांची बरोबरी केली आहे. यांनीही एका वर्षात पाच पाच शतक करण्याचा विक्रम केला होता. मात्र एका वर्षात सर्वाधिक टेस्ट शतक करण्याच्या बाबतीत भारतीय रेकॉर्ड सचिन तेंडुलकरच्या नावावर आहे, ज्याने दोन हजार दहामध्ये सात शतक केले होते.